की तुझ्या हाती तू पाहिलं तुझ्या हाती साय तुझ्या हाती तू पाहिलं तुझ्या हाती साय समाजाचं काय घड्या समाजाचं काय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सर्वांना भीम मी शैलेंद्र मोरे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक स्मारक समिती पुणे या समितीचा समन्वयक आहे आम्ही चारशे पाच मंगळवारपेठ मालदका चौक पुणे या ठिकाणची सन दोन हजार सालापासून आरक्षित असणारी जागा ही माहिती भाजपाच्या माहिती सरकारने एका खाजगी बांधकाम व्यावसायिकाला विकलेली आहे आणि ती जागा चुकीच्या जा पद्धतीने विकलेली आहे ही जागेमध्ये दुरुस्तीचा जा आदेश काढावा ही जागा सांस्कृतिक स्मारक समितीच्या जा विस्तरीकरणासाठी जागा लेखी आदेश काढून द्यावा एन जी वेंचर आणि रस्ते विकास महामंडळामध्ये झालेला करार रद्द करावा हे आम्ही मागण्या घेऊन या ठिकाणी तीस ऑक्टोंबरपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पतळ्याच्या फायद्याची आंदोलनाला बसलेलो आहोत आंबेडकरी चळवळीतील काही लोक यापूर्वी या आंदोलनात आहेत त्या या आंदोलनामध्ये सामान्य जनता आहे जे जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रेम करतो जो तो बाबासाहेबांच्या विचाराला मानतो तो व्यक्ती या आंदोलनामध्ये सहभाग आहे ज्यांना कुणाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सांस्कृतिक विस्तारीकरणाची जागा मिळू नये अशी भूमिका घेऊन जे वागत आहेत आंदोलनात येणार नाहीत आणि आम्ही द्याना त्यांना येऊ देणार नाही त्याचं कारण काय की एक बाजूला आंबेडकरी बेगडी प्रेम दाखवायचं आणि दुसऱ्या बाजूला धर्मांतवादी जातीवादी संविधानाचा वारंवार अपमान करणाऱ्या विचाराबरोबर राहायचं हे आम्हाला अजिबात पटत नाही एक तर त्यांनी आंबेडकर विचार स्वीकारावा अन्यथा आर एस विचार स्वीकारावा त्यामुळं या आंदोलनामध्ये असणारा व्यक्ती हा आंबेडकरी विचाराचा आहे आणि त्या लोकांना घेऊन आम्ही यशस्वी आंदोलन करणार आहोत सर्वात प्रथम तर जे लोक बोलत आहेत त्यांनी आपली जरा बुद्धीच्या कसोटीवर त्यांनी एक हे करून पाहावं की आपण काय बोलतोय समोरच्याबद्दल कारण आम्ही कोणत्याही प्रसिद्धीसाठी करत नाही आहे आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाचा विषय मार्गी लागावा पंधरा ऑगस्टनंतर जे आंदोलन थांबलं गेलं किंवा थांबवलं गेलं त्या आंदोलनाला आम्ही पुढे घेऊन जात आहोत आम्हाला समाज विचारणार आहे आम्ही समाजाचं प्रतिनिधित्व करतो आहे नेतृत्व करतो आहे समाज आम्हाला विचारणार आहे पंधरा ऑगस्टच्या आंदोलनात जे काही घडलं त्याच्यापुढं अडीच महिन्यानंतर काही कोणता निर्णय झालेला नाही आम्ही कोणत्याही प्रसिद्धीसाठी करत नाही ज्यांना प्रसिद्धी पाहिजे जे, जे भाजपबरोबर गेलेले आहेत जे भाजप स समोर झुकलेले आहेत ते लोक या बाबासाहेब आंबेडकर स्मारकाच्याबद्दल याला यांनाच गांभीर्य नाही आहे मुळामध्ये कारण आता येणाऱ्या निवडणुका आलेल्या आहेत महापालिकेच्या ह्यांना खरं तर निवडणुका यांना लढायच्यात आम्हाला निवडणुकीचा इंटरेस्ट नाही आहे आम्ही निवडणुकीच्यासाठी कोणताही स्टंट वगैरे करत नाही आहे आम्ही निवडणुकीच्या मैदानात मुळातच नाही आहे पण जे लोक निवडणुकीच्या मैदानात आहे ज्यांना भाजपकडून तिकीटं पाहिजेत ते लोक शांत बसलेत ते भाजपवर कोणत्याही प्रकारचा आरोप करत नाही आहे ब्र शब्दसुद्धा त्यांनी आत्तापर्यंत भाजपच्या विरोधात काढलेला नाही आहे मोर्चा करून पंधरा ऑगस्टला मुक मोर्चा हा भाजपच्या मुरलीधर मोहोळच्या सांगण्यावरून हा मोर्चा झाला आणि आंबेडकरी समाजाचा आवाज दाबण्याचं काम या त्या लोकांनी केलं जे लोक आमच्यावर आरोप करत की आम्ही स्वार्थासाठी हे आंदोलन करतो आहे आमचा कोणताही स्वार्थ नाही स्वार्थी ते लोक आहेत जे भाजपबरोबर गेलेले आहेत ते स्वार्थी लोक आहेत आमचा उद्देश फक्त समाजाला प्रामाणिकपणे आम्हाला दाखवायचं आहे की हे आंदोलन जे ते काही लोकांनी विकलेलं आहे विकलेलं आंदोलन आम्ही समाजातील काही प्रमुख लोक विविध पक्ष संघटनातील चळवळीतील लोक आम्ही ते पुढं आहे आणि आम्ही मार्गही लावण्याचा आम्ही प्रयत्न करतो की ऑगस्ट स्वातंत्र्य दिवस आपण साजरा दिवशी झाला असं नक्कीच नक्कीच आपण म्हणतात असं झालेलं आहे पंधरा ऑगस्ट हा स्वातंत्र्य दिन होता हा साजरा करायचा दिवस होता स्वातंत्र्याचा दिवस होता पण त्या दिवशी आंबेडकरी समाजाला पंधरा ऑगस्टच्या दिवशी आंदोलन घडून त्या दिवशी मुकमोर्चाचं आयोजन करून या इथल्या पुण्याच्या खासदार आणि भा भाजपबरोबर जे लोक त्यांच्याबरोबर गेलेले आहेत जे बौद्ध समाजातील आहेत चळवळीतले लोक आहेत यांनी हा प्री प्लॅन करून हे आंदोलन घडून आणलं होतं त्या आंदोलनात एक ऑडिओ क्लिप ऐकवली गेली मुरलीधर मोळकडून एकनाथ शिंदेची आणि आठ दिवसाचा एक टाईम दिवसा पिरियड दिला होता की या आठ दिवसामध्ये अध्यादेश निघणार आहे आणि तुम्हाला भविष्यात या विषयावर आंदोलन करण्याची गरज पडणार नाही आहे समाज आम्ही त्यांना प्रश्न विचारणार आहे जे लोक आमच्यावर आरोप करतायत ना की स्वार्थासाठी आहे तर तुम्ही उत्तर द्या आठ दिवसात आदेश का आला नाही मुख्य सॉरी मुर, खासदार मुरलीधर मोहोळ यांनी काय केलं त्या आठ दिवसामध्ये या अडीच दिवसा महिन्यामध्ये त्यांनी काय केलं हा प्रश्न आम्हाला आम्ही त्यांना विचार त्यांनी आमच्यावर आरोप करू नये आम्ही झुकलेलं नाही आहे ना आणि त्या भाजप विकलेलं पण गेलेलं नाहीये जे झुकलेले जे विकलेले आहेत त्यांनी आमच्यावर आरोप करू नये तेवढी त्यांची पात्रता नाही आहे आमच्यावर आरोप करण्याची स्वाभिमानी भी जय भीम मी जीवन घोंगडे या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक स्मारक समिती या आंदोलनामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा सर्व समाज सर्व नागरिक या आंदोलनामध्ये सहभागी आहे जे संविधानाला मानतात जे बाबासाहेब आंबेडकरांना मानतात ते सर्व अनुयायी ते चळवळीत काम करणारा प्रत्येक नागरिक प्रत्येक नागरिकांचे आम्हाला फोन व्हॉट्सअपद्वारे फो फोन करून त्यांनी पाठिंबा दर्शवलेला आहे तर आंबेडकर चळवळीमध्ये जो प्रामाणिकपणे बाबासाहेब आंबेडकरांनी विश्वास ठेवून काम करणारा जो नागरिक आहे जो कार्यकर्ता आहे तो संपूर्णपणे या आंदोलनामध्ये सहभागी आहे जय भीम मी आनंद घेडे पंधरा ऑगस्ट रोजी ज्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब विश्व विश्वर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सांस्कृतिक समितीचा स्मारकासाठी जे आंदोलन पुकारलं होतं त्या आंदोलनाला समाजाने मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला त्या आंदोलनामध्ये एक शेवटच्या क्षणी खासदार मुरलीधर मोहळांच्या तर्फे एक व्हिडिओ क्लिप वाजवली गेली त्या व्हिडिओ क्लिपमध्ये सांगण्यात आलं की हे स्मारक हे ही जागा स्मारकाला देण्यात येईल त्यांनी आठ दहा दिवसाचा मु कालावधी दिला होता आठ दहा दिवस आज दोन अडीच महिने झाले त्या त्यांच्या त्या शब्दाला काही किंमत राहिली नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची समिती स्थापन करून त्या त्यांच्या त्या आंदोलनाला त्या विरोध करण्यासाठी व जी जी जो आंबेडकरी समाज त्या आंदोलनाला आला होता त्याच्यामध्ये भरपूर समाज त्यातल्या त्या त्या भरपूर समाजाला असं वाटलं की हे आंदोलन काहीतरी वेगळ्या मार्गाला चाललेलं आहे त्या आंदोलनामध्ये असलेले सर्व बाकीचे लोक त्या आमच्या पाठीशी आहेत आणि हे आंदोलन जोपर्यंत स समिती स्मारक समितीला न्याय मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालत राहील हे आंदोलन समजा आज ये...

डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या हयातीमध्ये रिपब्लिकन पक्षाची स्थापना केली रिपब्लिकन पक्षाची स्थापना एवढ्यासाठी केली होती की या देशामधले कष्टकरी बहुजन वर्ग नाहेरी वर्ग ज्यांचं दुःख ह्या संसदीय विधिमंडळामध्ये मांडलं पाहिजे त्यांना काय ते विधिमंडळामध्ये न्याय मिळाला पाहिजे या हेतूने रिपब्लिकन पक्षाची स्थापना केली होती आणि सत्ताधाऱ्यांच्या विरुद्ध देशामध्ये एकच विरोधी पक्ष असावा आणि त्याचं नाव रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया बाबासाहेबांचे स्वप्न अतिशय म विशाल होते प्रचंड मोठे प्रमाणात होते परंतु बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाणानंतर या रिपब्लिकन पक्षाचे सोयीनुसार तुकडे तुकडे झालेले आहेत आणि ते तुकडे तुकडे झालेले असतानासुद्धा बाबासाहेबांचा इतिहास विचार आणि त्यांनी त्यांनी दिलेली प्रेरणा हे घेऊन समाजातला सामान्य घटक रिपब्लिकन चळवळ असेल आंबेडकरी चळवळ असेल भगवान बुद्धांच्या विचाराची धार्मिक चळवळ असेल किंवा अन्य चळवळी असतील ह्या सर्व चळवळी निष्ठेने बाबासाहेबांच्याकडे बघून हे लोक पुढे घेऊन जातात परंतु समाजामध्ये असे काही लोकं सोकवलेली आहेत स्वकावलेली मी म्हणेन की त्यांना समाज एकत्रित आलेला अजिबात आवडत नाही कारण का समाज एकत्र आला की त्यांची लिडरशिप त्या ठिकाणी संपुष्टात येते आणि मग लिडरशिप संपुष्टात आली की त्यांचं राजकारण त्यांचे असणारे शोषण हे आंबेडकर चळवळीचं शोषण खत संपुष्टात येतं म्हणून असे लोक असे लोक आंबेडकरी चळवळ एक बाबासाहेबांच्या विचाराने राजकीय असेल सामाजिक असेल धार्मिक असेल ती एकत्र याला लागली की ते गटातटाने फोडले जातात आणि त्याचे गटतट करून वेगवेगळे शकलं केले जातात आणि त्यामुळं ते एक गट तयार करतात त्या गटाला आम्ही टोळी म्हणतो आम्ही ती टोळी म्हणतो त्या टोळ्या तयार होऊन समाजाचं शोषण करायचं आंबेडकरी चळवळीचा फुगा दाखवायचा आणि आपल्या राजकीय पोळ्या भाजायचं ही अतिशय चुकीची पद्धत आहे आज आज तारखेला संसदीय राजकारणामध्ये कायदे विधिमंडळामध्ये जे बहुजन समाजाचे प्रश्न आहेत मागासवर्गीयांचे प्रश्न आहेत मागासवर्गीय समाजाच्या आसरेला राहणारा इथला भटकळ समाज आहे आदिवासी समाज आहे हे अल्पसंख्याक अल्पसंख्यांक मायक्रो सी समाज आहे यांचे प्रश्न कोण मांडतं आहे अजिबात यांना न्याय मिळत नाही आज विशिष्ट समाजाचा एक भव्य देवे लाखोचा मोर्चा निघतो त्यांच्या पायाशी सरकार लोळी लोळ निघालतं परंतु सामाजिक न्याय विभागाचा निधी दरवर्षी बारा पंधरा हजार कोटीचा लॅप्स केला जातो तो निधी का लॅप्स केला जातो तर धोरणामध्ये सांगतात की ह्या निधीला लाभार्थी मिळत नाहीत हा निधी वापरायचा कुठं म्हणून अर्थसंकल्पामध्ये हा निधी लॅब झाला आहे मग तो निधी दुसऱ्या अर्थसंकल्पात वळवायचा तो निधी पुढं कुठं जातो सुद्धा हे वाच्यता करत नाहीत सरकारमध्ये राहायचं युती आघाड्यात राहायचं पण समाजाच्या न्याय हक्कासाठी जे काही परिवर्तनासाठी सरकारचं विजन असतं त्याच्यावर अजिबात बोलायचं नाही आणि पुन्हा म्हणायचं की आम्ही आंबेडकरवादे अजिबात हे चुकीचं आहे अजिबात हे चालणार नाही आणि अशा पद्धतीची चळवळ ही समाजाला एका चुकीच्या मार्गाने घेऊन जाते असा आमचा आरोप आहे आम्ही आ आज या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन जाहीर केलेला आहे जर आमच्या संवैधानिक मागण्या राज्य सरकारने पंधरा ऑगस्टच्या आंदोलनाप्रमाणे चारशे पाच मंगळवारपेठ मालधक्का चौक या ठिकाणची आठ हजार नऊशे चौरस मीटरची जागा जर का स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आचारसंहिता निवड लागण्यापूर्वी जर लेखी स्वरूपामध्ये अध्यादेश काढला नाही एन जी वेंचर आणि रस्ते विकास महामंडळामध्ये झालेला साठ वर्षाचा भाडे करार रद्द झाला नाही तर मात्र आम्ही दहा तारखेला दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पुण्याचे खासदार केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मुळे यांच्या जनसंपर्क कार्यालयावर हलगी वाजवून दो आंदोलन करणार आहे जबाबदो आंदोलन करून आम्ही त्यांना संविधानक पद्धतीने निवेदन देणार आहे त्यातूनही त्यांनी जर का ह्या ठिकाणी दुर्लक्ष केलं चाल दखल केली सरकारने जर आम्हाला धडपण्याचा प्रयत्न केला तर हे आंदोलन आम्ही जनआक्रोश आंदोलन पुणे शहराच्या विविध आंबेडकर चळवळीच्या वा, जे वस्ते आहेत त्या ठिकाणी घेऊन जाणार आहोत आणि त्या वस्त्यामध्ये आम्ही सांगणार आहोत हे किती खोटारडे आहेत किती लवाड आहेत आणि हे सांगत असताना आम्ही धर्मांतवादी जातीवादी मनोवादी सरकारच्या भाजप आणि मित्र पक्षाच्या माहिती सरकारच्या विरोधात महाकवी दिवंगत नामदेव ढसाळ यांच्या कवितेचं वाचन करणार आहोत कवितेचे वाचन करून जे नामदेव डासाळांनी घेतल्या धर्मवादी जातीवादी व्यवस्थेला जे धक्का दिला होता तो धक्का देणारे कविता त्यातून आम्ही आमचा रोष व्यक्त करणार आहोत त्याबरोबर वर जे आंबेडकर चळवळीवर खोटाटं प्रेम करतात जे राजकीय फळ्या भाजण्याचं काम करतात जे धर्मांतवादी जातीवादी आरेसेसारख्या विचारधारा आंबेडकर चळवळीमध्ये रुजू पाहत आहेत भाजपाचे तिकीट घेऊन निवडणूक लढण्याच्या प्रयत्नात आहेत त्यांच्या दारासमोर त्यांच्या प्रभागामध्ये जाऊन आम्ही महाकवी दिवंगत वामनदादा कर्डक यांचे गाणी वाजवणार आहोत अशी गाणी वाजवणार आहोत की गाड्या त्यांचं एक गाणं आहे की तुझ्या हाती तूप आलं तुझ्या हाती साय तुझ्या हाती तूप आलं तुझ्या हाती साय समाजाचं काय घड्या समाजाचं काय अशा प्रकारची आम्ही गाणी त्यांना वाजवून जागृत करणार आहोत त्यांना सांगणार आहे की तुम्ही बैमानी करता आंबेडकर विचाराचे तुम्ही गद्दारी करता हे करता हे बरोबर नाही त्यांना भानावर आणण्यासाठी जे जे करावं लागेल ते ते आम्ही करणार आहोत आणि शेवटी हा सांस्कृतिक स्मारक विस्तारीकरणाचा लढा हा यशामध्ये आम्ही रूपांतर करणार एवढं मात्र या ठिकाणी आम्ही खात्रीने सांगतो भीम मी स्वाती गायकवाड अन्य तेथे प्रतिकार संघटनेचे संस्थापकाध्यक्ष आहे आता जो आंदोलन करतो आहे आम्ही त्या आंदोलनामध्ये पुरुषापेक्षा मला वाटतं आम्ही महिला जास्तीत जास्ती निघण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि या आंदोलनाला यशस्वी करणार आहे इतकंच बोलेन अन्ना बुद्धा आहे जयभीम सर्वांना गेली चार दिवस धरणे आंदोलन चालू आहे त्या आंदोलनाचं अजूनपर्यंत काही निक जनआक्रोश आंदोलन चालू आहे त्या आंदोलनाचं अजून काही कुठल्या निकषपर्यंत ते पोहोचलेलं नाही आहे आंदोलनकर्त्याचं असं म्हणणं आहे की जोपर्यंत त्यांच्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत हे आंदोलन संपणार नाही जेवी बाबासाहेब आंबेडकरांचा भरतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक विस्तार करेन समितीचा भारतीय संविधानाचा भारतीय लोकशाहीचा स्मारक आमच्या हक्काचं म्हणत नाही जय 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 भीम जय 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 भीम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारतीय संविधानाचा भारतीय लोकशाहीचा